Achalpur विधानसभा मतदारसंघ बेचाळीस लोकशाहीचा उत्सव आपण माझ्या पाठीमागं बघत आहात. paratwada शहराचं कल्याण मंडपम आणि कल्याण मंडपम येथे आज सकाळपासूनच निवडणूक प्रक्रियेची तयारी मोठ्या ताकदीने सुरू होती. तर निवडणूक अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर संजय गरकल तहसीलदार यांनी समस्त मतदारांना काय संदेश दिला आहे, काय सूचना दिल्या आहे आणि कशा प्रकारे त्याचं आपल्याला पालन करायचं आहे आणि जास्तीत जास्त हजारोंच्या संख्येने मतदान करायचं आहे आणि आपल्या लोकशाहीला मजबूत करायचं आहे. तर आपण जाणून घेऊया डॉक्टर संजय गरकल सर यांच्याकडून.
आज बेचाळीस अचलपूर विधानसभा मतदारसंघामधून तीनशे नऊ पथके या ठिकाणाहून रवाना झालेली आहेत. तीनशे नऊ पथकांच्या मार्फत तीनशे नऊ मतदान केंद्रावर आपले मतदानाचे काम हे पूर्ण होणार आहे. सर्व पथक जे आहेत तर ते बसेस, मिनी बसेस, जीपच्या माध्यमातून रवाना झालेली आहेत. या पथकांवर नियंत्रण करण्याकरता वेगवेगळे सव्वीस झोनल अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. सव्वीस झोनल अधिकाऱ्यामार्फत प्रत्येक झोनचं नियंत्रण असणार आहे. मी अचलपूर मतदारसंघामधील समस्त मतदारांना आवाहन करतो की त्यांनी उद्या या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात मतदान क- करायचं आहे. मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क आपल्याला बजवायचा आहे. सोशल मीडियावर काही चुकीच्या अफवा पसरू नये. सोशल मीडियावर जर चुकीच्या काही अफवा पसरल्या तर त्याची गंभीरपणे दखल घेण्यात येईल याची देखील नोंद घ्यायची आहे. चुकीच्या मे मेसेज पोहोचवले, जसं आता आम्हाला काही वेळापूर्वी अशी माहिती मिळाली की असा मेसेज काही ठिकाणी पसरवला गेला की ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये ना नाही आहे त्यांना देखील मतदान करता येणार आहे, त्यांनी कुठला तरी एक सतरा बीचा फॉर्म भरून द्यावा वगैरे वगैरे, अशा प्रकारचा कुठलाही नियम नाही आहे. मतदार यादीमध्ये जर नाव नसेल तर अशा मत अशा व्यक्तीला मतदान करता येणार नाही. अशा प्रकारचे चुकीचे आणि खोटे मेसेज कोणीही पसरू नयेत. मतदानाला जाताना फोटो वोटर स्लिप आपल्याकडे आहे. त्या फोटो वोटर स्लिपचं जे वाटप झालेलं आहे बी एल ओमार्फत, त्या फोटो वोटर स्लिपच्या साहाय्याने आपण मतदान करायचं आहे. फोटो वोटर स्लिपसोबत कुठलं तरी आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा इतर भारत निवडणूक आयोगाने दिलेले अकरा प्रकारचे ओळखपत्र यापैकी कुठलंही एक ओळखपत्र आपण सोबत घेऊन जायचं आहे. मो जाताना आपण मोबाईल घेऊन जायचा नाही आहे, मोबाईलचा वापर करायचा नाही आहे. मी एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आहे, निर्भीडपणे मतदान करायचं आहे.